आपल्या परतवाडाचा रावण एवढा खतरनाक जायला ना, 10 मिनिटांनी लागले म्हटलं त्याला जळाले. सांगतो ना काय विषय आता, तोपर्यंत तुमच्या भावाला जा ना फॉलो करून. काय म्हणता पोट्टे हो, जय शिवराय. सगळ्याला दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा ना हो दादा. पहिले आपल्या घरच्या गाडीची एकदम खतरनाक मध्ये पूजा वगैरे करून घेतली, जबरदस्त पूजा तर केली. आणि हेच आपले साथी असतात ना, वर्षभर आपल्याला साथ देतात. आपल्या लाकडी तेलखानाची पण पूजा करून घेतली ना. आणि घ्यायला आस्था आली होती. आम्ही चाललो डायरेक्ट ग्राउंड वरती, कारण की आपल्या शस्त्राची पूजा तर राहिलीच होती. राहिले काय झालं, पूर्ण रस्त्यातच दिल्लीनं बसून पुरं ट्रॅफिक जाम ना दादा. जबरदस्त मध्ये पुरे बाणं गिणं काढून दिले, सजा धजा करून फुलं गिलं लावून माहोल. वर्षभर आम्ही हे बाणं चालवतात ना, हेच आमचे शस्त्र आहे ना. मग सगळ्या पोट्ट्याने एकदम खतरनाक पूजा करून टाकली ना. संध्याकाळी आपल्या आतंकवाद्याला घेऊन डायरेक्ट वाघामातावर गेलो ना. पहिली ती एवढी खतरनाक गर्दी की पाय ठेवायला जागा नाही ना हो दादा. पुढे जबरदस्त फटाके फुटून आले ना आजूबाजू. हे तर आपल्या प्रवीण तायडेच्या हस्ते झालं ना पूर्ण कार्यक्रम. इथे सोबत सोबत आपणही चाललो गेलो आणि विषय एवढा गंभीर झाला ना, मला वाटलं की 15-20 मिनिटं तर लागेनच भाऊ रावण जळाले, पण याचा विषय तर एवढा गंभीर झाला ना, डायरेक्ट 5-10 मिनिटातच काम तमाम. कोण कोण होतं भाऊ वाघामातावर, एकदा टाका ना कमेंट मध्ये. इथे आपले प्रेमाचे माणसं भेटले ना हो दादा. प्रवीण भाऊ तायडेच्या हस्ते झाली ना रे भाऊ वाघामातेची आरती एकदम खतरनाक. ते एकदम वरतीच गेलो होतो रे भाऊ. आणि खाली तर एवढी गर्दी होती ना, तुम्हाला काय सांगू. वाघामाता फुल झालं ना हो दादा. भेटू ना डायरेक्ट आता नवीन ब्लॉग मध्ये. सध्यासाठी टाटा बाय. माझ्याकडून हॅपी दसरा.